कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर अज्ञातांनी धारदार चाकूने वार करून 36 वर्षीय सांगलीतील माहिती अधिकारी कार्यकर्त्याचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर सांगली येथील माहिती अधिकारी कार्यकर्ता संतोष विष्णू कदम, वय वर्ष 36, राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनातच खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले. गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी ही घटना रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सजगतेमुळे उघडकीस आली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन धारदार चाकू, स्पोर्ट्स शूज व एक फुटलेला मोबाईल जप्त केला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर गट क्रमांक 1012/1 यांच्या शेतलगत अनोळखी मोटार उभी असलेली काही शेतकऱ्यांना दिसली. एका शेतकऱ्याने वाहनात डोकावून पाहिले असता गाडीत ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर एक युवक रक्तबंबाळ अवस्थेत दिसला. त्या शेतकऱ्याने तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून सदरची माहिती दिली आहे. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. काही वेळातच पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, सांगली शहरचे पोलीस निरीक्षक विजय मोरे, गुन्हे अन्वेषण विभाग फॉरेन्सिक तपासणी केंद्र आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी तपासाची चक्रे गतिमान केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. सखोल चौकशीत खून झालेल्या युवकाचे नाव संतोष कदम असल्याचे स्पष्ट झाले. अज्ञात हल्लेखोरांनी संतोष याला वाहनातून आणून त्याच्यावर धारदार चाकूने वार केले व पलायन केले असल्याचे प्रथमदर्शी निदर्शनास येत आहे. पोलिसांनी खुनासाठी वापरलेले दोन धारदार चाकू गाडीतून जप्त केले. शिवाय मृत संतोष याचा मोबाईल फुटक्या अवस्थेत सापडला. झटापटीत मोबाईल फुटला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली. फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहनाची दरवाजे खुली करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.